नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन्स आपण बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की सव्यापसव्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आता सव्यापसव्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन नंबर 2 नुसती उठाठेव हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पुढील वाक्यातील अधोरेखित शब्द सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे ते ओळखा. आता यामध्ये अधोरेखित शब्द आणि अधोरेखित केलेला जो शब्द आहे तर तो सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? आता सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे तर शब्द कोणता आहे? शब्द आहे कोण. आता तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही, म्हणून जर वाक्यामध्ये कोण किंवा काय या शब्दाचा वापर जर प्रश्न विचारण्यासाठी झाला असेल तर ते प्रश्नार्थक सर्वनाम असतं. परंतु कोण किंवा कायचा वापर वाक्यामध्ये जर अनिश्चित घटकासाठी असेल तर ते अनिश्चित सर्वनाम असतं. आता यामध्ये तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही, म्हणजे हे जे सर्वनाम आहे ते वाक्यामध्ये अनिश्चित घटकासाठी वापरलेलं आहे. जर हेच सर्वनाम जर प्रश्न विचारण्यासाठी वापरले असते तर ते प्रश्नार्थक सर्वनाम झाले असते. म्हणून ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे, म्हणजे अनिश्चित सर्वनाम. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालील शब्दाचे अनेकवचनी रूप कोणते? आणि शब्द आहे युवती. युवती या नामाचे अनेकवचनी रूप कोणते आहे? तर युवती म्हणजे इकारांत नाम आहे आणि याचं जर अनेकवचन करायचं असेल तर याकारांत होते. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन याकारांत होते, परंतु या ठिकाणी अपवाद आहे. अपवाद काय आहे? युवती या नामाचे अनेकवचन युवती असेच होते. म्हणून या ठिकाणी जे ऑप्शन नंबर 2 आहे तर ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. युवती अनेकवचन युवती हेच होतं, म्हणून ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे मनुष्य या नामाचे भाववाचक नाम कोणते? आता भाववाचक नाम म्हणजेच काय? व्यक्तीला किंवा एखाद्या घटकाच्या अंगी असणारे गुण, त्यानंतर धर्म किंवा भाव यांना दिलेलं नाव म्हणजे भाववाचक नाव. तर या ठिकाणी मनुष्य आहे आणि मनुष्य याला भाववाचक नाव बनवण्यासाठी जे नाम बनलेलं आहे, तर ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. म्हणजे एखाद्या नामाचं जर भाववाचक नाम करायचं असेल तर त्याला काही शब्द प्रत्यय लागतात. म्हणजे कोणते शब्द? तर य, त्व, पण, पना, त्यानंतर ता, त्यानंतर ई, त्यानंतर वा, त्यानंतर आई, गिरी, की असे शब्द प्रत्यय लागतात आणि असे शब्द प्रत्यय लागून त्या नामाचं आपण भाववाचक नाम बनवू शकतो. म्हणून मनुष्य आहे आणि मनुष्यत्व हे भाववाचक नाम आहे. म्हणून या ठिकाणी जे मनुष्य नामाचे भाववाचक नाम म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे की मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेतून विकसित झालेली आहे? आता जी मराठी भाषा आहे, मराठी भाषा कोणत्या भाषेतून विकसित झालेली आहे? तर मराठी भाषा आपल्याला माहिती आहे की मराठी भाषा आपण संस्कृतमधून घेतलेली आहे आणि संस्कृतमधून घेतले असल्याकारणामुळं संस्कृतमधून जशाला तशी घेतलेली नाही, तर त्यामध्ये थोडा आपण बदल केला. संस्कृत किंवा प्राकृत भाषेपासून मराठी भाषा विकसित झालेली आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. मराठी भाषा कोणत्या भाषेतून विकसित झालेली आहे? तर मराठी भाषा संस्कृत आणि प्राकृत भाषेपासून विकसित झालेली आहे, म्हणजे ऑप्शन नंबर. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. म्हणजे दोन व्यक्तींना जोडणारा जो पूल आपण म्हणतो तर तोच भाषा म्हणजे काय? तर विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की मानसशास्त्राचा संबंध वर्तनाशी, तर पुरातत्वशास्त्राचा संबंध कशाशी? तर पुरातत्वाचा संबंध आहे जुन्या संरचनेशी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, प्रश्नार्थक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? आता प्रश्नार्थक सर्वनाम कोणते आहे? तर या वाक्यामध्ये बघा, आपण अगोदरही प्रश्न बघितलेला आहे, कोण किंवा काय या सर्वनामाचा वापर जर प्रश्न विचारण्यासाठी केला तर ते प्रश्नार्थक सर्वनाम होते आणि जर कोण कायचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केला नाही तर ते अनिश्चित सर्वनाम होते. म्हणून या ठिकाणी उत्तर बघत असताना कोणचा वापर प्रश्न विचारण्यासाठी कोणत्या वाक्यामध्ये झालेला आहे? तर बघा, कोण येऊन गेले का? कोण येऊन गेले का म्हणजेच कोण येऊन गेले का या वाक्यामध्ये कोणचा वापर प्रश्न विचारण्यासाठी झालेला आहे. म्हणून या वाक्यामध्ये माहिती बघत असताना हे जे वाक्य आहे तर हे वाक्य प्रश्नार्थक सर्वनामाचं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्धार्थी म्हण कोणती आहे? तर तीन म्हणी याच्या समानार्थी आहे, एक याच्या विरुद्धार्थी आहे. मग विरुद्धार्थी कोणते आहे ते आपल्याला बघायचं आहे. खाई त्याला खवखवे म्हणजेच चोराच्या मनात चांदणे. त्यानंतर ज्याच्या हाती ससा तो पारधी किंवा गर्वांचे घर खाली, यांचा अर्थ सहसा एकच आहे. परंतु खाई त्याला खवखवे याच्या विरुद्धार्थी म्हण कोणते आहे? कर नाही त्याला डर कशाला. म्हणजे एखादी गोष्ट जर आपण केली नाही, चूक जर केली नाही तर भिण्याची गरज नाही. म्हणून खाई त्याला खवखवे याच्या विरुद्धार्थी म्हण कोणते आहे? तर कर नाही त्याला डर नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की मसाले भात या शब्दाचा समास ओळखायचा आहे. आता मसाले भात या शब्दाचा जर आपण विग्रह केला तर विग्रह होतो मसालेयुक्त भात, मसालेयुक्त भात, किंवा काही जण विग्रह करतात मसाला घालून तयार केलेला भात. म्हणजे अर्थाच्या दृष्टीने मधलं पद या ठिकाणी लोप केलेला आहे, म्हणून मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. द्वंद्व समासामध्ये दोनही पदे महत्त्वाची असतात. इतरेतर हा द्वंद्व समासाचा उपप्रकार आहे. जसं समजा उदाहरण देत असताना राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण दोन्ही पदे महत्त्वाचे आहे म्हणून द्वंद्व, आणि व यांनी दोन पदे सोडले म्हणून इतरेतर द्वंद्व समास. आणि समाहार द्वंद्वामध्ये आपल्याला दोन पदाव्यतिरिक्त इतर घटकांचा समावेश केलेला असतो म्हणून त्याला समाहार द्वंद्व म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ वेणी फणी, वेणी फणी म्हणजेच वेणी, फणी आणि इतर साज शृंगार म्हणजे समाहार द्वंद्व. परंतु या ठिकाणी मधलं पद लोप केलेला असल्या कारणामुळं मध्यम पदलोपी हा मसाले भात या शब्दाचा समास कोणता आहे? तर मध्यम पदलोपी समास हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, विद्यार्थ्याला या शब्दातील सामान्य रूप कोणते आहे? आता विद्यार्थ्याला म्हणल्याच्या नंतर विद्यार्थी हे नाम आहे आणि विद्यार्थी हे नाम असल्याच्या नंतर सामान्य रूप करत असताना जो मूळ नाव आहे, मूळ नामामध्ये बदल झालेला असतो, म्हणून विद्यार्थी हे नाम आहे आणि विद्यार्थ्याला या ठिकाणी जो प्रत्यय लागलेला ला आहे जर आपण बाजूला केला तर या ठिकाणी सामान्य रूप राहते. म्हणून सामान्य रूप कोणते आहे विद्यार्थ्याला या शब्दाचे? तर ते आहे विद्यार्थ्या. म्हणून ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे.